नमस्कार शेतकरी बांधवांनो नाव संदीप गायकी मिशन समृद्धी अंतर्गत मी आपल्या सर्वांच्या परत एकदा मनुष्य खूप स्वागत करतो आहे आता वर्ष दोन हजार पंचवीस सुरू झालं आहे आणि मिरची लागवड करण्याची शेतकऱ्यांची धावपळ जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता सुरू झालेली आहे आणि यावर्षी जे मागच्या वर्षी शेतकरी बांधव माझ्यासोबत अटॅच होते जोरले गेलेले होते आज त्यांनी पहिल्यापासून म्हणजे मशागत करण्यापासूनच जी ट्रीटमेंट घेतली होती किंवा जे काही गायडन्स मी तुम्हाला आजपर्यंत ऑनलाईन करत आलेलो ते सर्व गायडन्स या शेतकऱ्यांनी फॉलो केल्यानंतर शेतकऱ्यांचा कशा पद्धतीनं फायदा झाला आहे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे अशातच एक शेतकरी आपल्या समोर आहे ज्यांनी ऑनलाईनच्याच माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून त्यांच्यात माझा परिचय झाला आहे त्यांनी माझ्यावर भरोसा ठेवून काही गोष्टी केल्या त्या गोष्टी केल्यानंतर त्यांचा काय फायदा झाला मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओ खूप मस्त असणार आहे रिझल्टही खूप छान दिसणार आहे म्हणून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा तर आपण आता शेतकऱ्यांचा परिचय घेणार आहोत नमस्कार दादा नमस्कार तुमचं नाव सांगा पूर्ण कासम गाव कोणतं तुमचं मुंडनगाव चालू आहे सिल्लोड जिल्हा संभाजीनगर मला एक सांगा तुमचा आणि माझा परिचय कसा झाला होता युट्यूब युट्यूब च्या माध्यमात युट्यूबच्या माध्यमातून झाला होता आणि आप हिंदी में बोल सकते हो में बोल। है। सर मुझे एक बात आपको, हाँ। जैसे कि से माध्यम से आपका और तो यूट्यूब के माध्यम से बोल किसान भाई है जो हाँ। हाँ। बोलते अभी ऑनलाइन फसवेगिरी बहुत ज्यादा हो चुकी है यानी फसाना फसने की बात बहुत ज्यादा ऐसा कुछ आपको नहीं सकता है ऐसा कोई हुआ नहीं है मुझे एक बात बोलिए है की आपका ये प्लॉट ये कितना है पावन एक हजार रोप है तो मुझे अभी आपका ये जो प्लॉट है कितने तारीख को लगाया हुआ है पंद्रह अप्रैल को लगाया हुआ है और आज आपके प्लॉट को अट्ठाइस दिन कम्प्लीट हो ठीक है ना तो ये अट्ठाईस दिनों में आपको क्या फर्क दिख रहा है बहुत फर्क दिख रहा है तो फर्क कैसे दिख रहा है यानी क्वालिटी में दिख रहा है या फिर दो में दिख रहा है और जो बहुत फूट दिन दिन के बाद में जो सिर्फ काटी थी अच्छा, बाद अच्छा। तो उसके बाद में जब आपकी दवा जो अपने दो स्प्रे और जो मैंने आपको दो सजेस्ट किया था सुझाव दिया था कि आप कर सकते सर ऑनलाइन दवाई लेने में आपको कोई दिक्कत हुई कुछ ही नहीं दिक्कत शेतकरी बांधवांनो यांचा माझ्याशी जेव्हा संपर्क आला तेव्हा यांना मी माझ्या काही औषधी सुचवल्या होत्या आणि या औषधांबद्दल मी तुम्हाला या अगोदर सांगितलेलं सुद्धा आहे तर औषधी आपण या ठिकाणी बघू शकतो हे बघा या ठिकाणी यांनी क्वालिटी याच वापरलं जे मी तुम्हाला मी माझ्या मिरची प्लॉटसाठी वापरलेलं दाखवलेलं होतं आणि त्याच्यानंतर लेक्सचा दाखवलं त्याच्यानंतर प्रोटेक्शन बुरशीनाशक आहे यांचीच मी यांना फवारणी घ्यायला सांगितल्या होत्या दोन आणि दोन आळवण्या घ्यायला सांगितलं होतं तर मी फक्त यांना सुचवलं होतं आता यांच्या भागात मिळत नव्हतं म्हणून आपण अमोल मास्टर सर यांच्याकडे आले होते सर्व्हिस देण्यासाठी सर तुमचा परिचय एकदा माझं अमोल नाव अमोल दगडबा मोरे राहणारा तराडखेड तालुका जिल्हा बुडाला आता जेव्हा सुरुवातीला मी सांगितलं की या शेतकऱ्याला औषध लागतंय आणि तुम्ही यांच्याकडे घेऊन जा सर हे चालले होते तुमच्याकडे अमोल हे आहेत ना हे छोडणे के बाद अभी आपने इसमें कितने स्प्रे किए और कितने ड्रीचिंग दो, है दो ड्रीचिंग और उसके बाद में क्वालिटी ड्रीचिंग क्या था स्प्रे किया था स्प्रे किया और इसका भी लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन तीन ही गोष्टी यानी जमीन मधुन सोड़ लिया कितनी स्प्रे कितने दो स्प्रे दोन स्प्रे म्हणजे आळवणीसुद्धा यायच्यात आणि स्प्रेसुद्धा यायचेच बघा शेतकरी बांधव ना मी मार्केटिंग करण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ बनवत नाही आहे माझा पहिल्यापासून उद्देश हा राहिलेला आहे की माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शेतकरी हा पुढे गेला पाहिजे माहिती मार्गदर्शनपर व्हिडिओ मी सर्व तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून देत असतो आणि ज्या काही औषधी मी माझ्या प्लॉटसाठी वापरल्या अजून बी मी कंपनी रिकमेंड करत नाही आहे कोणत्या कंपनीचं काय मला काही फरक पडत नाही पण माझ्या प्लॉटसाठी मी जेव्हा याचा वापर केला होता जे अनुभव मला आले होते त्याच्यानंतरच मी अनुभव ह्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन माझ्याशी संपर्क केला त्याने व्हिडिओ आवडले आणि ज्यांनी ट्रीटमेंट मागितली त्या सुद्धा मी हे रिकमेंड केलं तर आज तुम्ही यांचा प्लॉट बघू शकता कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे फुटवे कशा पद्धतीने आणि सहा हजारच काढी आहे सर हे जे आपने जो बी खर्च किया अभी तक वो इससे पहले कम था या ज्यादा हुआ इस साल नहीं इससे पहले ज्यादा इसस, इस हुआ, हुआ इससे अभी कितना खर्च हुआ अभी तक अभी तक ज्यादा पाँच हजार खर्चा हुआ हजार खर्च हुआ ये दो ब्चिंग और दो स्प्रे दो स्प्रे पाँच हजार रूपए खर्च हुआ और पांच हजार में इतनी आपकी डेवलपमेंट आपको दी पास अभी भी बची हुई है अभी भी दवा बची हुई है अभी भी बची हुए अगर आप रासायनिक करते या फिर जो भी और ट्रीटमेंट करते तो इससे ज्यादा ही खर्च होता है साढ़े सात साठ हजार थे लगते थे अभी तक बार बार। तो वो खर्च भी कम हुआ कम और रिजल्ट एक नंबर रिजल्ट एक नंबर है और सर ये पूरी जैविक दवाई है सर ऑर्गेनिक है तो लोग बोलते कि ऑर्गेनिक की रिजल्ट नहीं मिल नहीं नहीं रिजल्ट तो एक नंबर है ना मैं तो बोल रहा ना अभी बोलने की जरूरत नहीं है आप तो देख सकते हैं आप देख सकते हैं अभी बोलने की जरूरत नहीं है सर ये बंदा जब आपके पास में आया तो ये हर बार आपको सर्विस अच्छे से दे रहा है एक नंबर यानी पहले फोन करते थे आने से पहले फोन करते थे अच्छा तो आती है आप आते आते हैं आपके पास में अमल सर आते सर्विस भी देते सर्विस भी देते बघा शेतकरी बांधव औषधी जरी मी रिकमेंड केले तर औषधी मी विकत नाही एकतर देवाजी चौधरी सर झाले किंवा अमोल मास्टर झाले यांचे सर्व्हिस देणार जेवढे काही लोक आहेत आज महाराष्ट्रभर त्यांचा रिकमेंड केल्यानंतर आज ते प्लॉटवर हो शेतकऱ्याला सर्व्हिस देत आहे सर आपको दवाई की लगती है या फिर मार्गदर्शन की की ज्यादा ज्यादा जरूरत मार्गदर्शन जरौत? अगर मार्गदर्शन अच्छे तो ये सामने वाला प्लॉट भी अच्छे रहता हो अगर मार्गदर्शन नहीं होता दवाई सी भी लाओ कब देनी देणी कैसे देशन है बहुत जरूरी है बहुत जरुरी तो तर शेतकरी बांधव आज शेतकऱ्यांना औषधांपेक्षा मार्गदर्शनची नितांत गरज आहे आणि फायदा तुम्ही या ठिकाणी बघू शकता आज लोकांचे लागवड करून फक्त चार ते पाच दिवस झाले किंवा दहा दिवस झाले तरी झाडं आखडल्यासारखी आहेत आणि आज तुम्ही या ठिकाणी पूर्ण झाडं बघू शकता कशा पद्धतीने हा प्लॉट डेव्हलप आहे तर हा प्लॉट कसा वाटतोय शेतकऱ्यांचे अनुभव कसे वाटतात सर म्हणजे एक बात बोलणी पहिले की देखा है प्लॉट अभी आप कुछ समय पहिले बोल रहे थे और बी प्लॉट लगान आहे वो मिर्च का भी है और आपने अदरक का भी है। आपके हिसाब से लगाना आद्रक तो वो पूरे ट्रीटमेंट आप आपके हिसाब से लोगो मिशन समुद्री अंतर्गत ही कर रहे हो। सर मिशन समुद्र जो हमारा प्लेटफॉर्म है इन लोगों को हम माइिति मार्गदर्शन और तंत्रज्ञान वो बताते हैं कि हाँ। ये क्या हो रहा है कैसे हो रहा है क्यों हाँ। हो रहा है हाँ। तो इसकी वजह से आपका वो भी है कि आप आदरक भी करने वाले हैं हाँ। और उसके साथ में और अभी ऐसे कुछ कितने किसान है जो कि आपके प्लॉट पे आके देखे गए। आके देखेंगे बताऊंगा मैं उनको ले हाँ। सर ऐसे अभी आपके साथ में कोई और मिर्ची का प्लॉट है आपका मिर्ची का इधर तो नहीं लगाया पर मेरे साथ में दीपक का है मैं दीपक उनकी भी ट्रीटमेंट तो आप नहीं कर रहे हैं उनका लेट है उनका तो उनके भी ट्रीटमेंट आपो नहीं कर रहे हैं अभी अभी तो उनकी ट्रीटमेंट स्टार्ट हुई है मगर ऐसे कुछ प्लॉट है जिसके और उस पर आपका फर्क दिख रहा हो बहुत बहुत फर्क जमीन आसान का फर्क अभी आजू बाजू में प्लॉट है आपके। बहुत फर्क है तो उसमें और इसमें उनका खर्चे भी ज्यादा है और ट्रीटमेंट आपके जैसे प्लॉट डेवलपमेंट भी दिख नहीं रहे तो आप यहाँ पे देख सकते हो पूरा बहुत बहुत फर्क अलग है शेतकरी बांधवांना या शेतकऱ्यांचे सर्व अनुभव मी आज तुमच्यासमोर मानलेले आहेत कसे वाटतात तुम्हाला यांचे अनुभव प्लीज मला कमेंटमध्ये सांगा प्लॉट कसं वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि असेच रिझल्ट देण्यासाठी आपण शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस कष्ट करतोय म्हणजे झटतो आहे शेतकऱ्यांसाठी आज शेतकऱ्यांनी जो काही विश्वास ठेवला त्याला एक जबाबदारी म्हणून आपण सांभाळत आहोत आणि असे रिझल्ट आपण शेतकऱ्यांना दाखवतो ते पण कमी खर्चामध्ये तर जास्तीत जास्त शेतकऱ्यां जे मिरची लागवड करणार शेतकरी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पाठवा धन्यवाद सर धन्यवाद